मालेगावच्या महापौरपदी इस्लाम पार्टीच्या नसरीन शेख मोहम्मद खालिद विजयी. मालेगाव महानगरपालिकेच्या महापौर पदासाठी झालेल्या निवडणुकीत इस्लाम पक्षाच्या नसरीन शेख यांनी विजय मिळवत महापौर पदाची माळ गळ्यात घातली. त्यांनी शिवसेनेच्या लता घोडके यांचा पंचवीस मतांनी पराभव केला. महापौर पदासाठी एकूण तीन उमेदवारांनी पाच उमेदवारी अर्ज दाखल केले होते. इस्लाम पक्षाकडून नसरीन शेख व ताहेरा शेख तर शिवसेनेकडून लता घोडके यांनी उमेदवारी अर्ज सादर केले होते. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी काम पाहिले. यावेळी व्यासपीठावर आयुक्त तथा प्रशासक रवींद्र जाधव, नगर सचिव साजिद अहमद यांच्यासह उपायुक्त उपस्थित होते. निवडणूक प्रक्रियेनुसार सकाळी अकरा वाजून दहा मिनिटं ते अकरा वाजून पंचवीस मिनिटे या पंधरा मिनिटांच्या कालावधीत उमेदवारी माघारीसाठी वेळ देण्यात आला. यावेळेत ताहेरा शेख यांनी आपली उमेदवारी मागे घेतली. यानंतर झालेल्या मतदानात शिवसेनेच्या लता घोडके यांना अठरा मते मिळाली. भाजपाचे दोन्ही नगरसेवक तसेच एमआयएमचे एकवीस नगरसेवक तटस्थ राहिले. इस्लाम पक्षाच्या नसरीन शेख यांना त्रेचाळीस मते मिळाली. या मतदानातही भाजपाचे दोन्ही नगरसेवक व एमआयएमचे एकवीस नगरसेवक तटस्थ राहिले. अखेरीस त्रेचाळीस मते मिळवीत नसरीन शेख यांची मालेगाव महानगरपालिकेच्या महापौरपदी निवड जाहीर करण्यात आली. त्यांनी लता घोडके यांचा पंचवीस मतांनी पराभव केला. वृत्तसंकलन गोपाळ सोनवणे, मालेगाव शहर प्रतिनिधी.